नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे सॅटर्डे. तर आज मला आणि पल्लवीला दोघांना आज सुट्टी आहे. आज सोळा मार्च आहे आणि आज पल्लवीचा बर्थडे आहे. सो हॅपी birthday Pallavi. तुम्ही पण तिला विश करा. ती इथं शेजारी बसली आहे कॅमेऱ्याच्या मागं. Happy birthday. मी आता मी आता नाश्ता करून मग बोलतो. आता थोडा वेळ तुमच्याशी पल्लवी बोलेल. हां हां कधी असतो तुझा birthday?
माझा बर्थडेच नाही राहत.
मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे स्टेटस टाकले मी. आजच्या ब्लॉगची एक्सायटेड मला होती, कारण आज पल्लवीचा birthday. दुपारी आपण दुपारी नाही, दुपारी तर खूप ऊन असणार आहे, तर आपण सायंकाळी photoshoot करणार आहोत पल्लवीचा, स्पेशली पल्लवीचा photoshoot करणार आहोत.
ये उसकी तयारी है.
ते काय आणलं? हे कुठून आणलं? कसलं आहे?
हे माझंच आहे.
हेअर स्ट्रेटनर नाही, ते हेअर कर्ली बनवायचं आहे काहीतरी तिचं मेकअपचं सामान. आणि तिला ड्रेस पण घेतला आहे मी.
ड्रेस.
ड्रेस नाही, सॉरी, साडी घेतली आहे. आलिया पॅटर्न आहे तिची, कोणती तरी आहे. I know, मला ते पण माहिती आहे कोणती आहे, काय आहे, कशी आहे. तर आज ती साडी घालणार आहे आणि खूप सारा मेकअप पण करणार आहे आणि त्यामुळे तिला खूप सारा टाईम पण लागणार आहे तयार होण्यासाठी.
अरे नाही,
Happy birthday, happy birthday.
इथे आंटी आला बरं का, आंटी आ गए देखो.
तर मित्रांनो, आत्ता वाजलेत साडेबारा आणि आत्ता आम्ही करतोय जेवण. तर आज जेवणात काय आहे ते पल्लवी तुम्हाला सांगणार आहे, तर तुम्ही ते ऐका आज तिच्या बर्थडेच्या स्पेशल निमित्तानं.
मी स्पेशल असं काही बनवलं नाही. आज आहे उसळ, भाकरी, भात आणि ग्रेप्स.
असं एवढं सगळं आहे. तिचा चेहरा पण दाखव.
गोंदूकसा birthday आज.
मी आज हेअरस्टाईलसाठी खूप काही प्लॅन केले होते, पण लाईट गेली, सो आता मी काहीच नाही करू शकत.
आता वाजले पाच. मी थोडा वेळ झोपलो होतो, बरं वाटत नाही आहे, सर्दी झाली आहे मला द्राक्ष खाऊन. आणि पल्लवी आता आम्ही जातो आहे गार्डनला, पल्लवीचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे आणि ती आज सजली धजली पण आहे. तिची आता एक रील वगैरे पण शूट केली मी आणि खूप सारा मेकअप करते ती. हां, ती आता रेडी झाली तुम्हाला दाखवण्यासाठी. मी तुम्हाला दाखवतो. One two three.
कशी दिसते मी नक्की मला कमेंट करून सांगा.
<laughs> मग आज तुझ्या birthday निमित्त काय स्पेशल करायचं?
आज ना माझे छान फोटो काढायचे, व्हिडिओ काढायचे. त्याच्यानंतर मी थोडासा थोडासा नाही cake कट करेल आणि मग नंतर तू मला पार्टी देशील आणि मग आपण खाऊन घ्यायची ती. आणि तू मला एक मोठंवालं गिफ्ट पण देशील.
कसलं?
आता ते मला माहीत नाही, पण मोठं पाहिजे, असं मोठं.
असू दे, जर आता मला तयारी करू दे. तर मित्रांनो, माझी पण तयारी झालेली आहे आणि लाईट अजून पण आलेली नाही आहे. I think light आता सहा किंवा सात वाजताच येईल. आणि जेव्हा पल्लवीला मी बोलायला लावलं तेव्हा ती बोलली नाही. आता माझ्या ब्लॉगमध्ये येते येते तिला
तर आता आम्ही जातोय मस्त गार्डनला आणि खूप ऊन आहे बाहेर. दुआ करो मेरा मेकअप खराब ना हो. आणि मग आम्ही तिथून आल्यानंतर आपण cake कट करूया घरी माझा.
कोणाचा? माझा. <laughs>
आणि आता आम्ही आणि राहुल निघते. ज्या मूडने आम्ही निघतोय तर त्याच मूडने आम्ही परत येऊ. आमची चुकून पण भांडण ना हो आणि माझा मूड स्पॉईल ना हो, अशी थोडीशी दुआ करा माझ्यासाठी. चला तर मग जाऊयात.
अशक्य आहे, भांडण होईल असं मला हंड्रेड पर्सेंट वाटतंय. चला तर मग आता भेटू आपण थेट गार्डनमध्ये, कारण पल्लवी खूप मेकअपमध्ये आहे, मेकअप केलेला आहे, त्याच्यामुळे तिला कॅमेरा पकडता येणार नाही आणि मी गाडी चालवावी लागणार, त्याच्यामुळे मला पण जमणार नाही. आता आपण थेट भेटू गार्डनमध्ये. चला तर मग.
आता पल्लवीचा photoshoot केलेला आहे आम्ही. आता सनलाईट पण गेला आहे, त्याच्यामुळे चांगले फोटो येत नाही आहे. बघू आता ब्लॉग शूट करून घेतो आहे, कारण हिने मला ब्लॉग शूटच करू दिलेला नाही आहे दिवसभर. म्हणजे आता या वेळेत दिवसभर तर करू दिलेला नाही असं समजूनच घ्या तुम्ही.
मेरा मन तृप्त नहीं हो पाया क्योंकि इसकी सर्दी ने बहुत.
<laughs> मला सर्दी झाली होती त्याच्यामुळे थोडंसं, पण आता जाऊ द्या, आपल्याला cake पण कट करायचा आहे. पल्लवीचा बर्थडे आता तसं सेलिब्रेट करू. तिचे खूप छान फोटो काढलेत. तिला तिचे फोटो बघण्यासाठी आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर जाऊन बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे. आमचे तीन अकाउंट आहेत, पल्लवीचं, माझं आणि आमच्या दोघांचं. सो तिथं जाऊन नक्की बघा. तर मित्रांनो, आत्ता किती वाजलेत? सहा वाजून सत्तेचाळीस मिनटं झालेत. आत्ता मी इथं होतो रामसृष्टी उद्यानमध्ये photoshoot करायला पल्लवीचा झालेला आहे. आता सायंकाळ झाले, त्याच्यामुळे आता पल्लवीला pani puri खायला घालतो, तिची इच्छा आहे. आणि मग तिथून cake कट cake घ्यायचा आहे, cake घेऊन मग घरी जाऊ आपण.
ओके, अभी हम अकेले अकेले pani puri खाएंगे.
तूच pani puri का, कारण मी नाही खाऊ शकत, मला सर्दी झालेली आहे.
हो हो, ठीक आहे ठीक आहे, समजू शकते मी तुझ्या भावना. त्या तुझ्या भावना खूप चांगल्या आहेत. बरं झालं सर तू ये माझी पुरी वाचेल.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही आलो आहे, खूपच दमलो होतो. आता cake वगैरे कट करू आपण. आणि birthday गर्ल इकडे बसली आहे. आम्ही दोघंच आहे, कोणीच नाही आहे सोबत, कारण सगळे बिझी असतात. तर कसा गेला तुझा आजचा दिवस?
छान गेला तसा. बघू आता फोटो तू कसे कसे शूट केलेले आहेत. cake खूप छान आहे. माझ्या ड्रेसवरती थोडासा साडीवरती मॅच करतोय कलर कॉम्बिनेशनमध्ये, कारण आज सगळं माझं लुक कलरमध्ये होतं different different. And thank you so much ज्यांनी मला birthday विश केलं.
हम्म.
Once again thank you. And चला आता माझ्यासोबत cake कट करा आणि आपण cake खाऊया. चला तर मग.